महत्वाचे असतात ना.
नाही, तेच महत्वाचं हो. मला सांगा, तुम्ही ज्या दिवशी छाटणी केली, पाणी दिलं, तेव्हापासून तुम्हाला वेध लागलेले आहेत की यावर्षी एवढं उत्पन्न आलं पाहिजे, एवढा खर्च आहे, आणि तो खर्चाला तुम्ही मागं पुढं पाहत नाही.
हा,
उलट खर्चाचं बजेट वाढतंय, घटत नाही. कारण तुम्ही धरलेल्या बजेटमध्ये अचानक पाऊस आलं, ढगाळ आलं, कुठंतरी दोन हात परत घ्यावं लागलं तर बजेट वाढतंय आपलं.
बजेट म्हणजे आता आम्ही चार दिवस फवारा मारून ट्रॅक्टर बाहेर काढला तर पाऊस आलाच, चार फवारे झाले असते.
हा हा मग ते मारलेलं मारलेलं औषध लागू बी पडत नाही तोवर पाऊस येतोय.
हा, असं होतंय ना.
आणि मग अशा वेळेस जर आपल्याला घाबरून कोण सोडत असेल आणि आपलं दोन पैसे वाढायचे घटत असेल तर थोडासा धीर देणारा पण कोणतरी पाहिजे ना आपल्याला. बाबा नाही, मार्केट वाढवणार आहे, तुमच्या आणि माझ्या हातात मिळून वाढवणार आहे, पण गडबडून सोडून त्याचा फायदा घेणारी यंत्रणा जर आपल्याकडे येत असेल त्याचा आपण विचार केला पाहिजे.
बर केलं पाहिजे ना, असं मार्गदर्शन महत्वाचं आहे. शेतकरी कसा आहे, बाजार पडले का हातबल होतो आणि मग तो बळच व्यापाऱ्याच्या मागे हिंडवतो.
हा हम्म हम्म
व्यापारी म्हणतो नाही नाही बाबा लय बाजार पडले, मग तो ऐंशी रुपये शंभर रुपयाची खरेदी फार आणतो, साठ आणि सत्तर रुपये होते, त्याच्यात लूट होती.
हा हो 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 हो
त्याच्यामुळे तुमचं भाषण ऐकल्यावर म्हणलं बा शेतकऱ्याचा कोणतरी वाली आहे, म्हणलं आता यांना फोन लावू आपण.
<laughs> नाही, नक्कीच तुमचं.
तर तुमचा फोन तुमचा फोन बिझी होता बराच टाइम मागून, म्हणलं भाऊ चलती ना.
हा, तर मी तेच आज हे झाले की हे तीन चार दिवस जर झाले ना, आज Gujrat लास्ट स्टेजवर आहे की हलके माल आलेले तिथं आता तिथं आता तिथंही आपलं दुकान आहे मार्केट डाळिंब यार्ड आहे.
असं का?
हा, तिथं Gujrat ला चालू केल्यामुळे मला तिथला अंदाज आहे. Rajasthan संपून गेलेलं आहे आणि
राज Rajasthan संपलंय ना आणि आंबाही कमी झालाय.
आणि आंबाही कमी झालेला आहे. आता जरी लिचीचा सीझन असला ना, आंब्याचा सीझन असला, तर मला तीन वर्षाचा सर्वे असा सांगतोय माझा की आंबा किती वाढला तरी डाळिंब वाढलेलं नव्हतं, आणि डाळिंब वाढलं नव्हतं त्यामुळे डाळिंबाचे रेट टिकून होते. पण ह्याच वेळेस रेट का वाढाना? तर ह्याला कारण आहे की युद्धाच्या वेळेस ज्यावेळेस खाली आलं त्यावेळेस वाढायचा कुठं टायमिंग, तर त्या कामगार भेटाना, व्यापारी माल उचलीना, ट्रान्सपोर्टिंग व्हायना, तिथं तो प्रॉब्लेम चालू झाला, त्यामुळे तिथं रेट ढासळली.
बरोबर.
आणि इथं कुठंतरी महाराष्ट्रात माल चांगला आलाय, चांगला येण्याचा वेळ आणि चालू होण्याचा वेळ आणि पावसाने थैमान घालायचा वेळ एक आलेली आहे,
हा, या टायमाला असा पाऊस कधी नव्हता.
कधीच नव्हता. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर आम्ही धीर दिला नाही, तीन दिवसांनी जर क्लायमेट क्लिअर झालं ना तर ते गिऱ्हाईकांनी माल घेतलेला तो वेगवेगळ्या राज्यात बी पोचणार आहे, त्याचंही नुकसान होणार नाही आणि आपल्यालाही रेट मिळणार आहे तीन चार दिवसांनी, जसं पाऊस उघडल तसं.
बरोबर
आता माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त अनुभव आहे, कारण तुम्ही ह्या धंद्यात खूप आहे,
बरोबर आहे, खरं आहे, अगदी खरं आहे ना.
खूप वर्षापासून आहे. पण आता झालंय असं की इथं माल वला भरला की तो बॉक्समध्ये टाकला की तिकडं हवामानात कुठं पाऊस नाही ना पुढं, तिथं गरमी आहे.
हा, बरोबर.
तिथं गरमी आहे. आता मी Gujrat चा रिपोर्ट घेतला, Rajasthan चा, तिकडे पाऊस नाहीये, वेगळ्या राज्यात पाऊस नाही, फक्त आहे महाराष्ट्रात पाऊस.
हा, आपल्याकडे पाऊस.
आणि मग तिथं जर पाऊस नाहीये तर तिथं गरमी आहे, तो आतला डाळिंब पार सडून जातोय पोचच तोपर्यंत वाला पाठवल्यावर.
बरोबर बरोबर.
त्यामुळे हे चार आठ दिवस आपल्याला थोडेसे पावसाचे कमी जास्त राहतील, पण पाऊस काय सतत राहत नाही. पाऊस निघून जाईल, हा पाऊस निघून जाईल, पण आपण फसून नको जायला.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर.
आता
चांगलं आहे, अभिनंदन तुमचं.
<laughs> तुमचे आशीर्वाद सरपंच आमच्या बरोबर आहेत, त्यामुळं परमेश्वर आम्हाला कुठेतरी प्रेरणा देतोय आणि तुम्ही ताकद देताय.
<laughs> सुरू करायचं आता, येतो आलं मार्केटला.
या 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 नक्की या, काय अडचण नाही, गडबडून जाऊ नका, जेवढं गरज आहे तेवढंच या.
हा हा.
आणि उद्या तुम्हाला असं वाटलं की मार्केटपेक्षा जागेवरती रेट आता चांगले आहेत तर बिनधास्त द्या, पण मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये जागेवर देऊ नका.
नाही नाही, आम्ही शक्यतो ते टाळतो जागेवर द्यायचं.
हा
जागेवर द्यायचं टाळतो, कारण काय होतं मार्केटमध्ये मालाची कॅश होऊन जाते,
हो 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 हो.
त्याच्यामुळं शक्यतो मी इथं द्यायचं टाळतो, तिकडंच घेऊन येतो.
वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोची वाढ होती, शेतकरी बोलून दाखवतात, भले ती जी असू नाही तर मंदी असो.
हा, होती होती वाढ.
पंचवीस रुपये किलोची वाढ झाली तर पाचशे रुपये कॅरेटला एक पिकअप घेऊन आला तर पन्नास हजाराचा बंडल आपण वाढून घेऊन जातोय.
हा आहे ना, खरं आहे ते.
हो, त्यामुळं आता काय घाबरायचं कारण नाही. अवकाळी पावसाने पावसाने जरी ही सुरुवात केली असेल आणि युद्धाचा जरी परिणाम असेल तरी पुढं क्लायमेट